ना? ओके, चलो. चला, क्लिअर दिसतंय का मला सांगा बरं आधी एक मिनटं. ओके, गुड मॉर्निंग. क्लिअर दिसतंय का? स्क्रीन क्लिअर दिसतंय का? कालचे राहिलेले प्रश्न सोडवायचे आहेत आपल्याला. त्रेपन्न नंबरचा question चालू होता. question नाही, क्लिअर नाही दिसत. काय प्रॉब्लेम आहे मग? क्वालिटी ऑटो असेल ना, म्हणून तुम्हाला तसं दिसत असेल मला वाटतं. क्लिअर दिसतंय का? क्लिअर चला सांगा कोणाकोणाला क्लिअर दिसतंय. क्लिअर नाही दिसत. क्लिअर निर्मला क्लिअर क्लिअर म्हणते. निर्मला क्लिअर. ज्योत्स्ना नाही नाही नाही. अच्छा, हा प्रश्न वाचता येतो का सगळ्यांना? त्रेपन्न नंबर. रुचिता क्लिअर दिसते म्हणते. तुमची पिक्चर क्वालिटी असेल ना, तुम्ही लो ठेवली असेल मला वाटतंय व्हिडिओची क्वालिटी, त्याच्यामुळं असं असेल का? पिक्चर क्वालिटी ना सातशे वीस ठेवा बरं. व्हिडिओची क्वालिटी सातशे वीस किंवा चारशे ऐंशी ठेवा, मग दिसेल.
व्हिडिओ क्वालिटी ना, व्हिडिओ क्वालिटी तुम्ही सातशे वीस ठेवा, मग क्लिअर दिसेल. ठीक आहे. तुमच्या मोबाईल यूट्यूबची जी सेटिंग असते ना, त्याच्यात व्हिडिओ क्वालिटी असते, ते ना सातशे वीस ठेवा किंवा चारशे ऐंशी ठेवा. ठीक आहे. ऑटो नका ठेवू, ऑटो ठेवलं तर ते तुम्हाला मग ब्लरच दिसेल. ठीक आहे. ओके, गुलाब सिंग क्लिअर. म्हणजे यांच्या ज्या क्वालिटी असतील ना यूट्यूबच्या, त्या हाय ठेवल्या असतील म्हणून ते क्लिअर दिसतंय. ठीक आहे. मग तुम्ही क्वालिटी व्हिडिओची ती चारशे ऐंशी तरी ठेवा मिनिमम. ठीक आहे. चलो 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 चलो, आता स्टार्ट करूया. पाच मिनटं झाली. चला पहिला प्रश्न घेऊया. One fourth of birds of a flock are at river bank and one fifth of that flock are in their nest. Remaining twenty two birds are wandering in search of food. What is the number of birds which are in their nest? चाळीस, अठरा, दहा, आठ. मराठीत ट्रान्सलेट करून दिलेले मी मराठी माध्यमाच्या मुलांसाठी. पक्ष्यांच्या एका थव्यापैकी एक चतुर्थांश पक्षी नदी किनारी आहेत, तर एक पंचमांश पक्षी घरट्यात आहेत. उर्वरित बावीस पक्षी अन्नाच्या शोधात भटकत आहेत. तर घरट्यात असलेल्या पक्ष्यांची संख्या आपल्याला काढायची आहे. तर कशी काढणार तुम्ही? आता बघा, आपल्याला कसं पटकन सगळे व्हिडिओ सगळे question व्हायला पाहिजेत, बरोबर की नाही? So don't waste your time. Me direct clear करतो तुम्हाला कसं सोडवायचं असे प्रश्न. ठीक आहे, म्हणजे बाकी टाइमपास होणार नाही जास्त. बघा, ट्रॅडिशनल पद्धत बघायला गेली तर तुम्ही असंच प्रकारे ते उदाहरण सोडवणार. ठीक आहे. काय करणार? टोटल पक्षी समजा एक्स असतील तर त्याचे one fourth one fourth of the total रिव्हरवर आहेत, one fifth of the nest one fifth of the total नेस्टमध्ये आहेत आणि रिमेनिंग बावीस. या सगळ्यांची जर टोटल केली, रिव्हरवरचे नेस्ट घरट्यातले आणि हे बाहेर, या सगळ्यांची टोटल किती यायला पाहिजे? टोटल म्हणजे समजा आपण एक्स पकडली, बरोबर? मग हे त्या प्रकारे तुम्हाला मग ते सोडावं लागेल. मग ते सो इक्वेशन मग एवढं सगळं मोठं होतं, बरोबर की नाही? मग एवढी सगळी प्रोसेस करण्यापेक्षा शॉर्टकट एक तुम्हाला सांगतो कसं. <clears throat> समजा टोटल पक्षी समजा आपण पकडले एक्स, किती एक्स, त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हटले one fourth of the x म्हणजे टोटलच्या वन फोर्थ किती एक कुठे आहेत? रिव्हरवर आहेत, बरोबर? Plus one fifth of that flock म्हणजे one fifth of that flocks म्हणजे एक्सचे एक पंचमांश हे कुठं आहेत? घरट्यात आहेत, बरोबर? आणि प्लस हे बावीस फिरतायत बाहेर. या सगळ्यांची जर बेरीज केली आपण तिघांची तर ती किती होईल? टोटल पक्षी जेवढे असतील, थवा जेवढा असेल तेवढ्यांची, बरोबर की नाही?
मग आता मला सांगा, <clears throat> direct उत्तर बघूया आपण. समजा त्यांनी काय सांगितले, number of the birds which are in their nest, म्हणजे घरट्यातल्या पक्ष्यांची संख्या किती ते तुम्हाला सांगितले, बरोबर. मग समजा आपण घरट्यातले पक्षी म्हणजे हे आपल्याला काढायचं आहे, बरोबर. हे जर आपण काढलं समजा उत्तर चाळीस, घरट्यातले पक्षी उत्तर जर आपण चाळीस आलं तर काय होईल सांगा बरं. म्हणजे यालाच व एक्स बाय फाईव्ह लिहू शकतो आपण. एक्स बाय फाईव्ह जर समजा घरट्यातले पक्षी आहेत तर समजा एक्स बाय फाईव्ह म्हणजे चाळीस आलं, समजा आपलं घरट्यातले पक्षी चाळीस आले तर एक्सची किंमत काय निघेल रे, एक्स बरोबर पाच गुणिले चाळीस म्हणजे किती होईल दोनशे, म्हणजे टोटल पक्षी दोनशे आले, बरोबर. जर टोटल पक्षी दोनशे आले मला सांगा तर ही ही टोटल मॅच होते का ते चेक करायची पटकन, ठीक आहे. मग नदीवरचे किती होतील सांगा मला, नदीवरचे नेस्टमधले आणि हे काही वंडरिंग बाहेर फिरणारे या सगळ्यांचे टोटल दोनशे यायला पाहिजे, बरोबर की नाही. मग दोनशेचे आता रिव्हरवर किती आहेत वन फोर्थ, दोनशेचे वन फोर्थ किती झाले पन्नास, पन्नास नदीवर, घरट्यात किती आहेत टोटल जर चाळीस आहेत टोटल, सॉरी दोनशे, टोटल दोनशेची पाच पट, दोनशेची पाच पट किती झाले चाळीस, पाच पट नाही पाच म्हणजे वन फिफ्थ करायची, दोनशे भागिले पाच केलं तर किती येईल बरं, दोनशे भागिले पाच केलं तर तुम्ही बरोबर की नाही, दोनशे इथं एक्स दोनशे आला आहे की नाही, दोनशे भागिले पाच केलं तर चाळीस येईल आणि हे बावीस बाहेर फिरणारे, टोटल जर केली तर दोनशे येतील का सांगा मला, पन्नास आणि चाळीस नव्वद आणि हे वीस किती झाले एकशे दहा, एकशे दोन, एकशे बारा झाले, बरोबर की नाही. मग हे दोनशे येतं का नाही, मग हे उत्तर चुकलेलं आहे, म्हणजे चाळीस उत्तर येऊ शकत नाही. मग पटकन अठरा बघूया आपण आता. समजा एक्स बाय फाईव्ह जर आपलं आलं अठरा, ठीक आहे, तर एक्स बाय फाईव्ह अठरा आला तर एक्स बरोबर काय येईल रे, अठरा गुणिले पाच, अठरा पंचे नव्वद, ठीक आहे. मग नव्वद जर टोटल पक्षी असतील तर नदीवरचे किती येतील सांगा मला, नव्वदचे चौथा भाग, नव्वदचा चौथा भाग होईल का मला सांगा, नव्वदच्या निम्मे म्हणजे आ चौथा भाग करतो म्हणजे काय आपण काय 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 करतो, नव्वद भागिले चार करावं लागेल किंवा निम्मे करा त्याचे निम्मे करा. नव्वदचे निम्मे समजा पंचेचाळीस झाले, पंचेचाळीसचे निम्मे होतील का पुढं, नाही, म्हणजे हे उत्तर चुकलेलं आहे, ठीक आहे. पुढं आता दहा, समजा घरट्यातले पक्षी म्हणजे एक्स बाय फाईव्ह आले आपले दहा, तर एक्स बरोबर किती निघेल पन्नास, बरोबर. <clears throat> ज्यांना क्लिअर दिसत नाही त्यांनी व्हिडिओ क्वालिटी एच डी ठेवा, चारशे ऐंशी तरी ठेवा व्हिडिओ क्वालिटी सेटिंगमध्ये जाऊन, ठीक आहे. मग एक्स बरोबर किती आलं आपलं पन्नास, म्हणजे टोटल पक्ष्यांचा थवा समजा पन्नासचा आहे, तर पन्नास भागिले चार, पन्नासला चारने पूर्ण भाग जाईल का मला सांगा नदीवरचे काढण्यासाठी, नाही, म्हणजे टोटल पक्षी पन्नास येऊ शकत नाही, म्हणजे हे पण उत्तर आपलं चुकलेलं आहे. मग आता शेवटचं उत्तर बघूया. एक्स बाय फाईव्ह जर आपलं समजा किती असेल आठ असेल, तर मग एक्स बरोबर किती येईल आठ गुणिले चार म्हणजेच किती चाळीस, ठीक आहे.
मग टोटल पक्षी जर चाळीस असतील तर त्याचे वन फोर्थ, चाळीसचे वन फोर्थ किती झाले? चाळीस भागिले चार केल्यावर दहा नदीवरचे. घरट्यातले किती येणार? चाळीस भागिले पाच. चाळीस भागिले पाच केल्यावर आठ घरट्यातले, प्लस बाहेर फिरणारे बावीस, यांची टोटल जर सगळ्यांची केली दहा आणि आठ अठरा, अठरा आणि बावीस हे चाळीस झाले. बरोबर मॅच झाले की नाही? म्हणजे हे this is the correct answer. ठीक आहे, म्हणजे तुम्ही दोन्ही प्रकारे सोडवू शकतात. ही ही ट्रॅडिशनल पद्धत आहे. जर ज्यांना ही ट्रॅडिशनल पद्धत सोपी वाटत असेल तर ते ट्रॅडिशनल पद्धतीने सोडवा. जर त्याला श-, वेळ वाचवायचा असेल तर तुम्हाला हे उत्तरातून उत्तर कटकट करत करत जायचे. हे पण दोन्ही प्रकारे तुम्ही सोडवू शकता. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न. Amit bought table for rupees twelve hundred and spent two hundred on its repair. He sold if it for six sixteen hundred eighty. His profit or loss percent is what? म्हणजे अमितने बाराशे रुपयाला एक टेबल विकत घेतला, त्यावर दुरुस्तीसाठी दोनशे रुपये खर्च केला आणि सोळाशे ऐंशी रुपयाला ती विकून टाकली. तर त्याला या-, याच्यामध्ये या व्यवहारात शेकडा नफा किंवा तोटा किती झाला? ज्यांना क्लिअर दिसत नाही त्यांनी व्हिडिओ क्वालिटी एच डी ठेवा. व्हिडिओ तुम्ही व्हिडिओ रन करतात की नाही त्याच्यामध्ये ना क्वालिटी असते, व्हिडिओ क्वालिटी, तर तुम्ही ऑटो ठेवली असेल, ती ऑटो न ठेवता चारशे ऐंशी चारशे ऐंशी तरी ठेवा तर तुम्हाला क्लिअर दिसेल. ठीक आहे, ज्यांना क्लिअर दिसत नाही त्यांच्यासाठी सांगते मी. <clears throat> किती होईल सांगा बरं आता, याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे सांगा मला. शेकडा नफा किंवा शेकडा तोटा काढण्यासाठी आपल्याला उदाहरणात काय काय दिलेलं आहे त्या गोष्टी माहिती पाहिजेत, बरोबर की नाही? चला सोडवूया मग. बघा त्याने किती रुपयाला विकत घेतली? बाराशे रुपयाला, बरोबर. मग कॉस्ट प्राइस काय होईल? बाराशे रुपये, बरोबर. पण त्याने अजून एक्स्ट्रा दोनशे रुपये त्यावर खर्च केलेत, म्हणजे ते पण आपल्याला मिळवावे लागतील, ते पण त्याचा खर्चच झाला की नाही, म्हणजे त्यांनी खरेदी किंमतीतच तो मोजला जाणार. म्हणजे बाराशे आणि दोनशे किती झाले एकूण? चौदाशे रुपये. चौदाशे रुपये काय झाली कॉस्ट प्राइस. क्लिअर दिसत नाही, ज्यांना क्लिअर दिसत नाही ना त्यांनी काय करा, व्हिडिओ क्वालिटी एच डी ठेवा ना रे. बाकीच्यांना क्लिअर दिसतंय का नाही मला सांगा बरं, क्लिअर कोणाकोणाला दिसतंय? कारण की कसं आहे माहिती आहे का, मी दुसरा मोबाईल घेऊन पण बसलोय बाजूला, बरोबर, कारण की त्याच्यावर मला क्लिअर दिसतंय, म्हणजे मला समजतंय की क्लिअर दिसतंय बाकीच्यांना. ज्यांनी आता, कारण की माझ्या मो दुसरा जो मोबाईल आहे ना त्याच्यावर पण ब्लर दिसत होतं, पण मी त्याची व्हिडिओ क्वालिटी हाय केली ना, चारशे ऐंशी सातशे वीस केली तर क्लिअर दिसतंय मला. कांता व्हिडिओ क्वालिटी क्लिअर दिसते, प्रबोधिनी क्लिअर दिसत आहे.
प्रबोधिनी क्लिअर दिसते, निर्मला क्लिअर दिसते, म्हणजे यांनी व्हिडिओ क्वालिटी हाय ठेवलेले आहेत. तुमच्या सेटिंगमध्ये जाऊन यूट्यूबमध्ये सेटिंग्ज असते ना, त्याच्यात एच चारशे ऐंशी तरी ठेवा. हां, प्रतिभा क्लिअर दिसत आहे. हां, चला ठीक आहे. मग आता हे झालं चौदाशे रुपये त्याची कॉस्ट प्राईस झाली, ठीक आहे. आणि त्याची सेलिंग प्राईस काय झाली? सोळाशे ऐंशी, बरोबर. मग आता इथं सांगा सेलिंग प्राईस जास्त आहे की नाही, म्हणजे त्याला प्रॉफिट झालेला आहे. मग प्रॉफिट पर्सेंटचा फॉर्म्युला काय आहे? प्रॉफिट पर्सेंट म्हणजे प्रॉफिट पर्सेंटचा फॉर्म्युला काय आहे? Profit divided by cost price into hundred, बरोबर की नाही. मग प्रॉफिट किती झाला आहे त्याला? प्रॉफिट कसा काढतो आपण? सेलिंग प्राईसमधून चौदाशे रुपये वजा करायचे, बरोबर की नाही. म्हणजे सोळाशे ऐंशीमधून चौदाशे रुपये वजा करायचे, हे त्याचा प्रॉफिट झाला. भागिले कॉस्ट प्राईस किती त्याची? चौदाशे, बरोबर की नाही, आणि इंटू हंड्रेड, ठीक आहे. मग सोळाशे ऐंशीमधून चौदाशे गेले, किती वजा किती राहिले? शून्यातून शून्य गेला शून्य, आठातून शून्य गेला आठ, आणि सोळा हे दोनशे, बरोबर की नाही. दोनशे ऐंशी भागिले चौदाशे इंटू हंड्रेड, ठीक आहे. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, बरोबर. चौदा एक चौदा, चौदा दोन अठ्ठावीस, म्हणजे किती आलं? Twenty, twenty percent profit. समजला? हां, ओके, ट्वेंटी पर्सेंट प्रॉफिट. चलो नेक्स्ट. आता पंचावन्नवा प्रश्न सांगा बरं. A square and a rectangle have the same perimeter. If the side of the square is sixteen meter and the length of the rectangle is eighteen meter, then the breadth of the rectangle is what? Marathi माध्यमाच्या पोरांसाठी. नाही सर, ज्योत्स्ना झूम करा, बाकीच्यांना तर क्लिअर दिसतंय ना रे. ठीक आहे, चला आता झूम केलंय, आता दिसतंय का? ठीक आहे. A square and a rectangle have the same perimeter. If the side of the square is sixteen meter and the length of the rectangle is eighteen meter, then the breadth of the rectangle is what? म्हणजे एक स्क्वेअर आणि रेक्टँगल आहे, त्याची पेरिमीटर सारखीच आहे, आणि <clears throat> जे स्क्वेअर आहे त्याची साईड सिक्स्टीन मीटर आहे आणि रेक्टँगलची लेंथ दिली त्यांनी एटीन, तर आपल्याला रेक्टँगलची ब्रीथ काढायची. एक चौरस दिला आहे आणि आयत आहे, त्यांची परिमिती सारखीच आहे. चौरसाची एक बाजू सोळा मीटर आहे आणि आयताची लांबी अठरा मीटर आहे, तर आयताची रुंदी किती असेल? तर कसं काढणार, कसं उत्तर काढणार बघा. एक स्क्वेअर आहे आणि समजा हा रेक्टँगल आहे, ठीक आहे. या स्क्वेअरची बाजू किती आहे? Sixteen metre. मग हा एक सिक्स्टीन मीटर आहे, all the sides are equal, म्हणजे सिक्स्टीन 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 सिक्स्टीन. त्याची काय सांगितले आपल्याला आता त्यांनी म्हटलेले आहे रेक्टँगलची लेंथ दिली अठरा, एटीन, ही अठरा तर ही पण अठरा, अपोजिट साईड्स आर इक्वल, बरोबर की नाही. मग आपल्याला काढायची त्याची ही ब्रीथ म्हणजे रुंदी काढायची आहे त्याची. मग त्याची पेरीमीटर जर सारखी मला सांगा, याची पेरीमीटर किती येणार?
सगळ्यांची बेरीज सोळा सोळा सोळा, सोळ चौक किती होतात? चौसष्ट, बरोबर. आणि याची पण, याची ह्या जी आयत आहे, बरोबर की नाही, याची पण किती यायला पाहिजे? चौसष्टच यायला पाहिजे. पण इथं आठ दोन्ही या दोन्ही बाजूंची बेरीज तर दिलेली नाही आहे, मग चारही बाजूंची बेरीज कशी काढणार परिमिती काढण्यासाठी? तर या दोघांची जर केली तर किती होणार? छत्तीस. म्हणजे अजून किती कमी पडते चौसष्टला? जर यांची वजाबाकी केली, चौसष्टमधून छत्तीस गेले, किती उरले बरं? चौसष्टमधून समजा चौदामधून सहा गेले आठ आणि पाचातून तीन गेला दोन, म्हणजे अठ्ठावीस, बरोबर की नाही? म्हणजे अठ्ठावीस कमी पडते. मग अठ्ठावीस अठ्ठावीस म्हणजे या दोघा बाजूंची बेरीज मिळून अठ्ठावीस होते, बरोबर की नाही? हे आता सारखे आहेत, म्हणजे त्याची निम्मी जर केली चौदा चौदा होईल, ही चौदा ही चौदा, समजलं की नाही? मग उत्तर काय येईल? रुंदी किती आली? चौदा. कळलं किती आहे? Fourteen metre. Okay, चलो आता नेक्स्ट question नंबर, हां बरोबर बरोबर चौदा, करेक्ट. प्रबोधिनी निर्मला चौदा, रामदास ए कसं म्हणतोय? हां बरोबर बरोबर, रामदास करेक्ट. छप्पन नंबर सांगा बरं. How many bricks will be required for a wall eight metre long, six metre high and twenty two point five centimetre thick if each brick measures twenty five by eleven point twenty five into six? Okay, म्हणजे तुम्हाला सा आठ मीटर, सहा मीटर आणि बावीस सेंटीमीटर जाड अशी भिंत बांधायची आहे. आठ मीटर लांब, सहा मीटर उंच आणि साडेबावीस सेंटीमीटर जाड भिंत बांधायची आहे. तर ह्या माप दिले विटेचं, अशा या मापाच्या विटा किती लागतील? आन्सर सी चौसष्टचे. काल सो अच्छा काल सोडवलेत का तुम्ही प्रश्न? C C okay okay. कसं उत्तर आलं चला आपण बघूया. ज्यांनी नसेल सोडवलं त्यांच्यासाठी सांगतो पटकन, ठीक आहे. बघा असे प्रश्न बऱ्याच वेळा येतात तुम्हाला, असे आहेत ना एरियावरचे, कसे सोडवायचे समजण्यासाठी, ज्यांना नाही समजलं त्यांच्यासाठी सांगतो मी, ठीक आहे. समजा आता हा एक रेक्टँग्युलर प्लॉट आहे किंवा वॉल आहे, काही पण म्हणा, ठीक आहे. त्याला ना आपण काय करूया, एक दोन तीन, एक दोन तीन चार, समजण्यासाठी सांगतो, या उदाहरणाचा काही संबंध नाही, तर या उदाहरणाचा कन्सेप्ट कशी क्लिअर होईल ते तुम्हाला सांगतो मी, ठीक आहे. समजा मी जर सांगितलं ही हा जो आता तुम्हाला स्क्वेअर दिसतो इथं टू टू बाय टूचा आहे समजा, हां, मग हे जर टू येते हे सगळ्यांचे काय येईल टू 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 आणि हे पण टू टू टू, तर ही टोटल लेंथ किती झाली रे? बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बरोबर. आणि याची रुंदी किती झाली? बे त्रिक सहा, ठीक आहे. आणि हा जो इथं हे जे दिसते समजा ही फरशी आहे आणि हा एरिया आहे, तर काय मी तुम्हाला सांगतो, तर या अशा किती फरशा जी टोटल काढायची आपल्याला, ह्या अशा किती फरशा लागतील ती टोटल काढायची असेल तर कसं उदाहरण सोडवायचं, कसं सोडवतो आपण? समजा आता याचा एरिया जर काढायचा गेला आहे, हा रेक्टँगल आहे, याचा एरिया किती येईल? एट इंटू सिक्स, बरोबर की नाही? म्हणजे किती? अठ्ठेचाळीस, बरोबर? डिवायडेड बाय हा याचा एरिया घ्या, बे दुने चार समजा, ठीक आहे, स्क्वेअरचा किंवा ह्या रेक्टँगल घ्या, ठीक आहे. मग अठ्ठेचाळीस भागिले चार केल्यावर किती येईल उत्तर? मग बारा लाद्या आल्या की नाही बघा बरं फरशा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. म्हणजे मोठा जो क्षेत्रफळ आहे त्याला लहान क्षेत्रफळाने जर भागलं ना तर काय निघतं आपलं? फरशांची विटांची संख्या म्हणा किंवा तुम्हाला फरशा विचारल्या असतील फरशांची संख्या म्हणा, तर ते टोटल युनिट्स निघतात आपल्याला. समजलं की नाही? मग आता हे जे तुमचं उदाहरण दिसतंय how many BRICS, हे सेम तसंच आहे, बरोबर की नाही? पण मग आता तुम्हाला आता एरिया काढावा लागेल. कोणाचा कोणाचा एरिया काढावा लागेल? आधी सर्वात मोठी भिंत आहे ना तिचा एरिया, तर ते कसं येईल त्याचं क्षेत्रफळ? तिला मीट कुठे आहे वॉल एट मीटर लॉंग आहे, eight metre into six metre into twenty two point five centimetre, हा झाला वॉलचा एरिया. डिवायडेड बाय ब्रिकचा एरिया किती आहे? Twenty five into centimetre, eleven twenty five centimetre into six centimetre. ठीक आहे. मग आता असं जर केलं आपण तर आपल्याला काय निघेल? नंबर ऑफ ब्रिक्स. काय निघणार? नंबर ऑफ ब्रिक्स निघणार. पण आता नीट लक्ष द्या, हा युनिट्स लक्षात घ्या, C M centimetre centimetre centimetre, हा पण सेंटीमीटर, पण हा मीटर मीटर आहे, बरोबर की नाही? मग सगळे मीटर आहे, सगळे सेंटीमीटर आहे, तर यांना पण आपण काय करणार? सेंटीमीटर करणार. आठ मीटर म्हणजे किती? शंभरने गुणावं लागेल, बरोबर की नाही? कारण की एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर असतो ना. मग आठचे किती झाले? आठशे सेंटीमीटर. सहाचे किती झाले? सहाशे सेंटीमीटर. आणि याला गरज गरज नाही, तो तसाच आहे, बावीस पॉईंट पाच सेंटीमीटर तसाच ठेवा. हे पण चेंज करायची गरज नाही, ते सेंटीमीटरमध्येच आहे. Twenty five into eleven twenty five into six. Okay. मग कसं कॅल्क्युलेट करणार? कुठं कट होतं आहे बघा, सहा गेला सहा गेला, किती झाले? शंभर, सहा एक सहा. ठीक आहे. अजून कुठं कट होतं आहे का? पंचवीसने याला जाईल, बरोबर की नाही? बघा पंचवीस एक पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, किती उरले? पाच, पाचावर शून्य ठेवला पन्नास, पंचवीस दुना पन्नास. ओके. मग आता बत्तीस गुणिले शंभर गुणिले बावीस पॉईंट पाच भागिले अकरा पॉईंट पंचवीस. ठीक आहे. मग आपण काय करणार? बत्तीस गुणिले शंभर तसंच ठेवा, घाई नका करू. बावीस पॉईंट पाच आहे ना, त्याला आपण काय करूया, हा पॉईंट काढायचा आपल्याला, बरोबर की नाही? हा जर पॉईंट तुम्हाला काढायचा असेल तर याला शंभरने गुणावा लागेल, तरच हा पॉईंट निघेल.
मग याला जर छेदाने छेदाला जर शंभरने गुणलो तर आपल्याला न्युमरेटरला पण हंड्रेडने गुणावं लागेल. ठीक आहे. मग दोन्ही ठिकाणी जर आपण हंड्रेड हंड्रेड केलं, समजा इथं हंड्रेड आणि इथंही हंड्रेड केलं, ठीक आहे. मग हा बावीस पॉईंट पाचला हंड्रेडने गुणलं तर किती होईल? बावीस बावीसशे पन्नास होईल, बरोबर की नाही? हे दशांश चिन्ह दोन घर पुढे जाणार, एक घर गेला, अजून एक घर नाही म्हणून शून्य ठेवला. ठीक आहे. डिवायडेड बाय याला जर शंभरने गुणलं तर हा पॉईंट निघून जाणार. ठीक आहे. मग आता हे कॅल्क्युलेट करावं लागेल आपल्याला. मग कसं कॅल्क्युलेट करणार? अकराशे पंचवीस आणि बावीसशे पन्नास, तुम्ही जर नीट लक्ष दिलं दुप्पट याची, अकराशेच्या नुम अकराशेच्या दुप्पट बावीसशे आणि पंचवीसच्या दुप्पट पन्नास, बरोबर की नाही? म्हणजे याचा वन हे याची दुप्पट आहे, म्हणजे टू वन बाय टू, समजलं की नाही? अकराशे पंचवीस एक वेळा आणि दोन वेळा घेतला तर बावीसशे पंचवीस, बरोबर की नाही? मग आता बत्तीसशे किंवा आता बत्तीस गुणिले दोन करून घ्या, चौसष्ट. ठीक आहे. मग चौसष्ट गुणिले शंभर म्हणजेच किती आलं? सहा हजार चारशे. ठीक आहे. मग उत्तर काय आलं आपलं? सहा हजार चारशे. चला पुढचा प्रश्न घेऊया. We reach our destination at two forty five P M after travelling for four and half hours. When did we start? नऊ ए एम टेन हे ऑप्शन आहेत. म्हणजे आम्ही साडेचार तास प्रवास करून दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी म्हणजे दुपारी इच्छित स्थळी पोहोचलो, तर आम्ही प्रवासास कधी सुरुवात केली असेल? ज्यांना क्लिअर दिसत नाही त्यांनी व्हिडिओ क्वालिटी एच डी ठेवा. हा प्रश्न चालू आहे आपला. प्रबोधिनी सी, सव्वा दहा, ओके. धीरज हो, अमन, निर्मला सी, ओके. चलो बघूया कसं उत्तर काढायचं. बघा किती वाजता सुरुवात, किती वाजता पोहोचले ते? दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचले. किती? दुपारी. ठीक आहे. मग याला आपण काय करूया, चोवीस तासच्या घड्याळात जर लिहायचं गेलं तर कसं लिहिणार? दोन वाजून पंचेचाळीस मिनिटाला याच्यात बारा मिळवायचे चोवीस तासात, बरोबर की नाही? मग बारा बारा आणि दोन चौदा वाजून पंचेचाळीस मिनिटं चोवीस तास घड्याळात. हां, आणि त्यांनी सुरुवात कधी केली होती? साडेचार तास प्रवास केला होता, बरोबर. म्हणजे किती तास? चार तास आणि तीस मिनिटं प्रवास केला, बरोबर. म्हणजे आपल्याला त्याच्यातून मायनस करावा लागेल प्रवासाचा वेळ, तर आपल्याला समजेल की तो कधी निघाला होता, बरोबर की नाही? मग पंचेचाळीस मिनिटातून तीस मिनिटं गेले, किती उरले? पंधरा मिनिटं. आणि चौदा तासातून चार तास वजा केले तर किती रे? दहा तास. म्हणजे दहा वाजून पंधरा मिनिटांनी त्यांनी सुरुवात केली होती. सकाळचे होतील, बरोबर की नाही? आपण मा मागं मागं जातोय ना.
मग सकाळी होणार, सकाळी सव्वा दहा वाजता. ओके, बरोबर आहे मग उत्तर ज्यांचं सी आहे त्यांचं. चला आता prime factorization of six forty. सहाशे चाळीसचे मूळ अवयव कसे काढायचे हे तर सोपं आहे ना अगदी. प्राईम फॅक्टर ज्याला सम ज्याला प्राईम फॅक्टर समजत नाही त्याच्यासाठी मी पटकन काढून दाखवतो. कसे काढतो आपण प्राईम फॅक्टर. सहाशे चाळीस घ्यायची, ठीक आहे. हां, तर दोनने आधी सुरुवात करा, दोनने भाग जातो की नाही, बेत्रिक सहा, बे दोन चार, झिरो. ओके, परत दोनने बत्तीसच्या निम्मे सोळा, दोनने भागतो म्हणजे ना याच्या निम्मे खाली लिहून टाकायचं, बत्तीसच्या निम्मे सोळा, झिरो त्याच्यावर ठेवला, बरोबर. परत दोनने भागितला एकशे साठच्या निम्मे ऐंशी, ठीक आहे. परत दोनने भागला चाळीस, ऐंशीच्या निम्मे चाळीस, परत दोनने भागला चाळीसच्या निम्मे वीस, परत दोनने भागलं वीसच्या निम्मे दहा, परत दोनने भागलं दहाच्या निम्मे पाच. आता पाचला दोनने जाणार नाही, डायरेक्ट पाचने पाचलाच भाग जाईल, पाच एक पाच. ओके, मग किती आलं, एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे सात वेळा दोन आणि एक पाच, बरोबर की नाही. मग सात वेळा दोन कुठे आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात इंटू फाय, हे उत्तर बरोबर आहे. Okay, answer D, okay correct. आता लगा fifty nine, question number fifty nine, number fifty nine वाचा आणि सोडवा. In how many years does the sum of rupees twelve hundred becomes eighteen hundred at the rate of simple interest of five percent per annum? म्हणजे दसा दर साल दर शेकडा पाच टक्के दराने बाराशे रुपयाचे सरळ व्याजाने अठराशे रुपये किती वर्षांनी होतील? चला, कारण ए ए बऱ्याच जणांचं डी आहे, काहींचं ए म्हणतायत. सर पल्लवी वाघ क्लिअर दिसत नाही, व्हिडिओ क्वालिटी एच डी करा तुमच्या मोबाईलची, याच्यात यूट्यूब सेटिंग असते ना त्याच्यात व्हिडिओ क्वालिटी दहा एकोणीस म्हणतात काही जण, इथं एकोणीस ऑप्शनच नाही आहे. प्रबोधिनी दहा. चला बघूया. बाराशे रुपये, बाराशे रुपये काय बरं इथं मुद्दल म्हणजे काय, प्रिन्सिपल. प्रिन्सिपल किती आहे बाराशे, ठीक आहे. बाराशे रुपयाचे किती रुपये होतात, अठराशे रुपये होतात. म्हणजे अमाऊंट झाली ही अठराशे रुपये. काय झाली अमाऊंट, काय की ते आपण बाराशे रुपये कर्ज घेतले तर आपल्याला बँकेला समजा अठराशे रुपये परत करावे लागत आहेत, म्हणजे ते व्याज घेतलं त्यांनी. व्याज किती घेतलं मग, व्याज किती येणार सांगा, सिम्पल इंटरेस्ट किती येणार, सहाशे रुपये. बाराशेचे आपण अठराशे दिले ना, म्हणजे सहाशे रुपये एक्स्ट्रा दिले, मग हे सिम्पल इंटरेस्ट किती आला आपला सहाशे रुपये. ठीक आहे, आपल्याला त्यांनी काय काढायला लावलेलं आहे पण how many years, बरोबर, म्हणजे नंबर ऑफ इयर्स, सिम्पलचा फॉर्म्युला. मग प्रिन्सिपल किती आहे बाराशे इंटू रेट ऑफ इंटरेस्ट किती आहे फाय.